मौजे वागदरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील नदी पुरा नदीच्या पुरामुळे जनजीवन जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अ, गावात अ, अ, मयत अ, झाल्याच्या नंतर अ, नदीच्या पलीकडे आमची स्मशानभूमी आहे, ने नेण्याचा प्रॉब्लेम होत आहे. तरी शासन प्रशासनाने या गावच्या पुलाची दखल घेण्यात यावी.
मामा, तुमचं म्हणणं काय सांगा.
आता आमचं म्हणणं तेच आहे, एक मोबाईल तेच राहते, दुसरं काय राहते?
तेच आहे.
हा,
आपल्याला अडचणच तेवढी आहे समशानची.
अडचण अडचण कोणती कोणती आहे सांगा हो मामा.
हा, नदीची का पलीकडे स्मशानभूमी आहे.
नदीच्या पलीकडे स्मशानभूमी,
हा,
आणि जर काही झालं तर का धंदाधीश सोडा माणसं का प- गावात घालाव.
रोड बी आहे आणि फुल बी आहे म्हणा.
तिकडे गावच्या लोकांची शेती आहे का?
हा हा भरपूर शेती आहे समजा आहे.
पलीकडे आली तर या जायला
इकडे दलित वस्ती कुठली आहे?
हा
दलित वस्ती कोणाच्या? दलित अं, वस्तीचं हे आहे स्मशानभूमी आहे का?
हा स्मशानभूमी दलितची आहे ना, दलित वस्तीची स्मशानभूमी आहे पलीकडे, नदीच्या
हं.
मग आता कसं नेतो प्रेत?
पलीकडे. हा
प्रेत कसं नेतो?
आता
प्रेत का-
ते तर अडचण आहे
काय घरात
काय नाही आता त्याच्यासाठी तर ब-
मला.
चार चौकावर उचलून नेता का वाहून नेता का इथं चालता?
घरामध्ये द्यावं लागतं.
काय जाळा
नदीत सोडून द्यावं.
जाळाला काय
नदीत सोडावं लागेल मग आता असले जर ब- नदीला पूर आला तर दुसरं का.
मग आतापर्यंत कसं केलं? इथून कसं करायला?
आतापर्यंत असंच आहे.
हा, आतापर्यंत कसं केलं?
हा आता असं पण केलं की मग असंच
आता पुराणी
आतापर्यंत असं
वागवायचं का,
काळ आला,
हा, मग तुमची
असंच चालू द्यायचं का मग?
नवीन जमान्याला नवीन काळ आला.
मागणी काय?
फुल करायचं तेवढं समशन ला जायापुरता
स्मशानभूमीला का पुढे शेतला जायला?
पार जा- म-
हा, फार
तरी आहे त्यांना स्मशानभूमीला
जायचं पार बाउंड्रीला असेल.
बांड्रीलाच.
हा हा
बाउंड्रीला तिकडे शेतात आहेत की नाही वागदरीचे?
हा,
कर्नाटकचं शिवच आहे ना आपलं.
मग आतापर्यंत शासन केलं का केलं नाही?
पुरा अर्-
काही केली दखल घेतलं नाही. आम्ही दरवर्षी बोंब मारला,
हम्म किती किती वेळा भरपूर वेळेस आम्ही
अर्धा
किती किती वार मागणी
चौकशी केली,
शिवार आहे, अर्धा शिवार
केलो?
बरेचसे बारे केले. काय किती वेळेस केले म्हणजे.
हा, मागणी करायला का?
हम्म
चालूच आहे मागणी,
चालूच आहे मागणी.
मग शासन दुर्लक्ष करतंय.
दुर्लक्ष करत आहे
मग मग काय करतोय मग
आता मेलं कीच येतंय त्यानं.
अं, शासन मेले की येतंय
हा हा, आम्ही मेलो की येतंय.
आम्ही मेले की शासन येतोय, त्याला काय बरं काय झालं.
पुरायला का जाळायला?
हा हा, जाळा पुराय त्यानंच आता आहे.
शासन. कशाला आम बघत आहे आमच्याकडे,
हम्म
हा
दखलच घेण्यात गेली आमची.
आल्याला आमदार येऊन तुम्ही हम मी आणतो, ह्या वर्षी मी
हा, येते
सगळेच
करतो.
हात फिरून निघून
हा
युती महायुती,
जाते.
मत मत घ्या पुरतं यायचं, मत घेतलं की संपला विषय.
काँग्रेस, बीजेपी, राष्ट्रवादी सगळेच तसं.
सर्वेच तसं आतापर्यंत हा रेकॉर्डच ते आहे.
आमदार निवडणुकीला आले बग्गी नारळ फोडतो म्हणून
अं, हो का?
भारतामध्ये पहिला प्रश्न आमच्या गावाला बघू लागले शासन.
नुसतं आश्वासनच येते.
आश्वासन
हा,
पहिलंच ब- कर्नाटक बाउंड्रीला आमचं हे
हा.
गाव आहे.
गाव आहे.
हा, बाउंड्री बाउंड्री असल्यामुळे इकडे लक्ष शासनाचं दुर्लक्ष आहे.
या गावाला अजिबात दुर्लक्ष आहे शासनाचं, ब- आ- आतापर्यंत दुर्लक्ष होत आहे.
हा,
हा.
आता येऊ दे इलेक्शन, आता किती येतात बघा गाड्या बघ गाड्या तुम्हाला.
आणि एकही
मग इलेक्शन मग कुणाला मतदान करता?
हा मतदान कुणाला
मतदान मला कुणाला करता?
एकही
करता?
नाही, ज्या विकास कामाला करता हो का
ज्याने विकास काम केलं
विकास केला
जात पात धर्म का जात पात
त्यालाच करणार आम्ही.
ज्यानं माईच्या
धर्म बघून करता हो?
आहे
हा
लेकरला बघल्यावर बघते त्यालाच करताव.
ज्यानं विकास केला त्याच
हा,
हम्म
मतदान करणार.
ऐन टायमात बदल चल.
नाही नाही, बदलू शकणार नाही.
नाही, असं थोडंच आहे.
ज्यानं माईचे लेकरू रडलालं त्याला उचलून पाहिजे.
विकासाला मतदान.
हा विकास.